का हो?
हा.
अहो तुम्ही एवढे गाय गाय मला घेऊन आले मा बापा क.
हा.
हा काय मा म्हातारा आजारी तर नाही?
हे शांती, माझा सासरा चांगला आहे.
हा चांगला आहे ना?
हा हे बघ, जसं लग्न झालं सासरा मला भेटायला येत होता, पण सासरा मला वाटतं दोन अडीच महिने झालं सासराच आला नाही.
हा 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 हा
मला लय आठवण आली बघ माझ्या मामाची.
हा आठवण आली, पण तुम्ही शर्ट नाही घातला काय नाही, रानातून आले आणि तसंच मला म्हण चाल शांती तुला तो बापाच्या घरी नेतो, आणि लगेच मला घेऊन आले. म्हणजे नेमकं काय काय?
काय नाही, मला माझ्या मामाला भेटायचं आहे. मला माझ्या डोळ्यांनी मी मामांशी चांगला बोललो, दोन शब्द बघितलं ना की मला बरं वाटेल.
हा नाही नाही बाई, तुम्ही ना मला एवढे गाय गाय घेऊन चालले म्हणजे नक्कीच मा म्हातारा आजारी झाला असेल.
अगं नाही शांते, तू कशाला काळजी करते?
हा नाही ना?
नाही नाही, मामा एकदम मस्त आहे. फोन होतो माझा सारखा मामांचा आणि माझा.
हा मला ना असं झालंय कधी मा म्हाताऱ्याला पाहिजे.
मामा चांगले. हा का, चल चल, आलोय घरी तर आलोय आता आपण.
हं? आलं बाई मा म्हाताऱ्याचं घर.
हा मामा काय मला काय बाहेर दिसना झालं.
अहो, दादा घरात झोपेला असतील.
हा का,
हम्म.
चला आता आहे ना जनावर चारा पाणी तरी करतो. ते लेक जावं इकडे कुठं का
दादा बरं आहे का?
काय ग शांत? हा बरं आहे ना. काय झालं?
तब्येत बरी ना तुमची?
हा काय
ये मला गाय गाय घेऊन आले, मला वाटलं काही तब्येतच बिघडली काय दादांची.
कोणाची?
साधारण कादा काम करीत राहते, कुठं चालली ती जाळी घेऊन?
अगं जनावराला चारा पाणी करायचं आहे आता.
सारखी तांबाटे कुडाय पळा त्या, वांगे कुडाय पळा त्या, नका काम करू आता.
नाही नाही मला कुठं काय झालंय? आणि झालं असं बे, तुला फोन नसतं केला का?
का? दादा तर ठणठणीत आहे.
मी तुला काय म्हणालो का शांते की बाबा मामा आजारी येत नाही तर काय, मला आठवण आली मामाला भेटायची, मग मामा येऊ नाही का मी?
अहो साऱ्या रस्त्याने मा काळीज नुसतं धडधड करी सुटलंय का बाई, यांनी मला न बोलता आणलं इकडं, यांनी मला काय सांगितलं नाही घरी का मा सासऱ्याला भेटायचंय का काय, मला म्हण चालतो बापाकडं.
अगं पण मग मला काय यायचं, पण याने काही शर्ट बिर्ट घालून यायचं का? कोपरे आले.
मा मामा एक तर शेतात काम करत होतो आणि हिचं लागलं पोट दुखायला,
हा हा पोट दुखायला?
हा म्हणून दवाखान्यात गेलो घेऊन.
हा
आणि तसंच मग काय झालं, मला लय तुमची आठवण आली म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो लगेच.
म्हणजे मला आठवण आली तुमच्याकडे घेऊन आले. काय बोलायचं आहे मला? तुम्ही नाही नीट बोला बा. अहो जावई पुरीला तुम्ही दवाखान्यात आणलं ना, मग तिला तपासायचं, तुम्ही तिकडेच घरी घेऊन जायचं ना.
हा मामा तिथंच तपासायचं आणि घरी घेऊन जायचं, तुमचं मस्त म्हणणं खरंय.
हा
पण मामा मला एक सांगा, आता तुमच्या पोरीचं आणि माझं लग्न झालं,
काय हा लग्न करून देईल ना. हा हा
दिलं ना लग्न करून? किती महिने झाले लग्नाला?
जावई तुमच्या लग्नाला आहे ना सहा महिने झाले, सहा.
हा हा मामा म्हणजे तुमच्या डोक्यात बरोबर पक्का आहे बरं का.
हा. मग मी तारखा बोलीत राहते. आज महिना झाला लग्न होतं, आज दुसरा महिना आला या तारखेला, लगेच दुसरा महिना व झाला लग्नाला, म्हणजे असं सहा महिने.
सहा महिने झाले.
हो
कसं आहे मामा माहिती आहे का, आता बारकं तोंड आहे आणि मोठा घास घेऊन आहे.
हा अरे ते बरोबर आहे.
हा पण बोलू का नाही असं वाटायला लागलंय मामा मला.
काय आनंदाची बातमी आहे काय?
हा आनंदाचीच बातमी आहे.
सांगा रे, कसं आहे मग मला तरी बरं वाटत, म्हणजे निवांत तरी झोपेल मग मी.
हो. कसं आहे मामा माहिती आहे का, तुम्ही आजोबा होणार आहे.
हा असं वा, गुड न्यूज दिलं वा. अरे भारी काम झालं हो,
नाही, माझा हात कशाला धरताय? नाही तुम्हाला आनंदाची बातमी दिली पण हा
बरं झालं. बाप मा मुलीचं आहे ना लवकर पोट पाणी पिकलं, लवकर प्रपंच झाला बस.
हा पण काय माहिती आहे का,
हा
का तुम्हाला काय सांगितलं डॉक्टरनी?
हा काय सांगितलं तेच मामाला सांगतोय मी.
मला सांगायचं ना एवढी आनंदाची बातमी.
मग तुला सांगेल नाही का?
मला कुठं काय म्हणले ये?
पण डायरेक्ट मला सांगायला आले काय नवरा बायको तुम्ही.
हा म्हणूनच ते रानातूनच कोपरीच आले काय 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 मग
हा का
हा कारण आहे ना,
बाई.
बरं झालं अगं शांता, मी सारखं तारखा वाजायचो कधी बाबा पोरीचं पोट पाणी पिकल, प एकदा झालं ना म्हणजे तेव्हा बाई डोळे जागतील.
हा आता तुम्हाला तुम्हाला एकच वाणिकिनीची पोर आहे, तुम्हाला वाटलं बा एखादं लेकरू बाळ होऊन गेलं म्हणजे बरं.
हा म्हणजे काय होतं माहिती का, लग्न केल्याचा खर्च केल्याचा काहीतरी माणसाला तो आनंद वेगळाच वाटतो ना मग, आहे की नाही असं.
हा हा
पण पण मामा आहे का नाही, लग्नाला तर सहा महिने झाले आणि तुम्ही आहे का नाही मामा, हा आजोबा तर नक्की होणार आहे, पण लवकर होणार आहे.
हा बरं. हा आता आता होणारच आता झालं काय, आता डॉक्टर तुम्हाला सांगितलं मला मी आजोबा होणारच.
पण तुमच्या पोरीला महिना किती आहे माहिती आहे का?
किती
नववा महिना.
नववा?
हा ते सांगायला आलोय.
कसं काय
काय
काय बोलत जावं तुम्ही अशी?
काय बोलताय म्हणजे?
हा
खुशाला आनंदानं माझ्या हातात हात देताय वय. हा
काय ग शाते काय म्हणतोय जावई?
खाव नववा महिना कस काय राहील?
कसा काय राहील?
डॉक्टर काय म्हणले तुम्हाला?
डॉक्टरच म्हणले मला की तुझ्या बायकोला आहे ना नववा महिना लागलाय.
काय?
शाते अगं तोंड जोडू का काय त्या पाहुणा?
ओ लग्नाला आताशी सहा महिने पूर्ण झाले, नवा कस काय राहील? काय बोलायचं?
डॉक्टर काय पेल तर होता ना?
अय मामा एम डी डॉक्टर आहे तो.
कोणता डॉक्टर चाल मला पहिले घेऊन मी विचारतो डॉक्टरला.
हा आणि विचारायचं कशाला, तुम्हाला रिपोर्ट दाखवतो की मोबाईल मध्ये रिपोर्ट घेतलेत मी.
मग
हा हा मी तर कशाला असं खोटं बोलू. हे बघा रिपोर्ट, आणि तुमच्यासाठी आहे ना सेपरेट टायपिंग करून मराठीत घेतलाय मी, वाचा.
का हो जावई, मा शांतीला कोणत्या डॉक्टर का दाखवलं तुम्ही?
हा आमच्या गावातला गुगे डॉक्टर नाही का, त्या डॉक्टरला दाखवले.
हा गुगे डॉक्टर का?
हा आणि मामा तुम्हाला जर माझ्या विश्वास नसेल ना तर तुमच्या गावात कुठला कुठला चांगला डॉक्टर असेल ना त्या डॉक्टरला दाखवा, मग कळेल.
हा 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 हा
हा हा मामा तुमची पोरगी आहे ना तुमच्या ताब्यात द्यायला आलोय मी आता. आणि मी काय म्हणतोय, जो काय माझा खर्च झालाय तो भरून द्यायचा आणि मी आहे ना तुमच्यावर गुन्हा दाखल करणार आहे आता. आणि काय शांते, तुला समजलं का मी घाईघाईनं काय इथं घेऊन आलो?
अहो तुमचा काहीतरी गैरसमज हो राहिला.
तोंड बंद करायचं. आता प्रेमानं बोललोय मी, आणि कसं आहे जाऊ दे, मामाची इज्जत जाऊ नये म्हणून मी शांत बोलतोय, समजलं का? मला पण मान मर्यादा आहे, आज माझ्या वडिलांसारखे येते म्हणून मी शांत आहे, नाही तर गावात सगळी दिंड काढली असती मी. आणि इथनं पुढं तोंड दाखवायला यायचं नाही, पुरीला परत पाठवायचं नाही माझ्याकडं, समजलं का मामा? आता हाय असाच कोर्टात जातो आणि दावा ठोकतो तुमच्यावर.
अहो ऐका ना. हो अहो मी काय म्हणते,
होय होय होय, इकडं मी मारीन. निघ निघ.
अहो तू
अ मामा पुरीला घ्या पाठदिशन बोलून.
तुम्ही माझं ऐका तर खरी दोन शब्द.
काय ऐकायचं?
अहो ते डॉक्टरचं काहीतरी गैरसमज झाला असेल, तुम्ही मा ऐका.
ठीक आहे, झालाय ना डॉक्टरचा गैरसमज, पण तुला तुझ्या बापाच्या ताब्यात दिली मी आता, तुझा आणि माझा विषय संपला.
पण मला मा घरी यायचंय ना मला.
जा. नाही, माझं घर तुला आजपासून बंद आहे, लक्षात ठेवायचं. निघ.
अहो तुमच्याशिवाय मला कोण नाही, मला येऊ द्या आता माझं लग्न.
हो इकडे मामा, या पोरीला घ्या तुमच्या ताब्यात, गोडीत घ्या, नाही तर कसं आहे माझं डोकं फिरलं ना मी काहीतरी करीन मग तुमच्या इथं.
अहो जावई जावई एवढे तापू नका तुम्ही. आपण वाटलं एखाद्या दुसऱ्या परत डॉक्टर का तपासून पाहू.
ती तुम्ही तपासा आता, आता मला तपासायची गरजच संपली.
जर जर त्या डॉक्टरचं या डॉक्टरचं सारखं निघालं ना तर माई पोर माझ्याजवळ राहील वाटलं सर. एवढे तापू नका.
अहो आता ही आहे ना, ही बातमी आपल्या तिघात आहे, ती नशीब समजा.
हा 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 हा.
माझ्या घरात कळाली नाही तर गावात कोणाला कळाली ना तर माझी इज्जत जायची गावात.
अहो तुमची जाईल पण मग मावाली जाईल ना आता.
आता ते तुमच्या पोरीला कळायला पाहिजे का मला?
बरं काय जावई, तुम्ही असं येडपणा करू नका.
हा
महापुरीला मी चांगले संस्कार दिले. माई पोर अशी येडी वाकडी वागणारी पोर नाही. हा कधी पाय कधी घसरून जाणार नाही.
हे संस्कार दिले का मामा?
ही हिंमत आहे मला. मावाल्या पुरीची मला गॅरंटी आहे.
आहे ना, गॅरंटी आहे ना?
हा हा.
मग त्या गॅरंटीचाच फळ भेटलंय मामा तुम्हाला, समजलं का?
जावई तुम्ही काही डोक्यात खोळण्या घालू.
मी खूळ नाही घालत, मी तुम्हाला प्रेमानं आत्ता सांगितलंय. हा, आणि मी फक्त दोनच दिवस वाट बघणार आहे. माझा मला खर्च दिला तर ठीक, नाही तर दावा ठोकीन मी तुमच्यावर डायरेक्ट.
काय शांती आता हे काय?
अहो दादा तुमचा तुमच्या पूर्वी विश्वास आहे ना? हा मग
अरे मला काय विश्वास आहे, पण आता हे झालं कसं? पाहुणा काय मानून गेला?
अहो त्यांचं काय ऐका, त्या त्यांचा काहीतरी गैरसमज झाला असेल. गेले एखाद्या डॉक्टर क, त्यांच्या एक तर महिने लक्षात नाही आणि आले काहीतरी डोक्यात भरून आणि आले घेऊन मला इकडं लगेच.
म्हणजे कोणाच्या महिने लक्षात नाही?
त्यांच्यावाल्या.
आणि ते ते तर माझ्या डॉक्टरना सांगितलं काय बा सहा महिने लग्नाला झाले तो म्हणतो पाहुणा, आणि डॉक्टर म्हणतो का नऊ महिन्याचा. हा काय चालवले काय तो?
कुठं काय चालवले म्या?
आणि मग
माई काय चूक आहे याच्यामध्ये?
तो पाहुणा कधीच खोटं बोलणार नाही, अजूनपर्यंत बोलला नाही तो माशी. हा तो तुला म्हणजे कोपरीवर आलाय त्याला शर्ट सुद्धा घातला नाही. हा कस काय झालं हे असं? हा सांग टाकलं तर कान पट्टा केला आता.
अहो दादा तुम्ही असे तापू नका. त्यांचं काय ऐका तुम्ही?
मग त्याच नाही ऐकायचं मग तो पाहुणा कधीच असं बोलू शकत नाही. हा हा एवढा हुशार पाहुणा आहे, गावात त्याचं नाव आहे आज. हा मग त्याची बदनामी व्हायसाठी तो म्हणून तो असं बोलून राहिला का? हा त्याची नाही इज्जत जाणार का? काय शांती, अगं तो पाहुणा डायरेक्ट इकडे आणून घालायला आलाय डायरेक्ट आणि बोलून गेलाय तो का मी दोन दिवस तुमची वाट पाहणार आहे.
हा
हा नाही तर तो आपल्याला कोर्टात खेचणार डायरेक्ट.
हा
सांगा तिकडे टपक्यान,
अहो दादा ऐका ना.
सांग टपक्यावर,
अहो माई काही चूक नाही दादा.
सांग टपक्यान, सांग टपक्यान पटक्यान.
आता म्हणजे कसं सांगू मी?
काय मग कस काय झालं याच?
हा
हा
अहो काय झालं माहिती आहे का दादा, ते नाही का लग्नाच्या आधी तो सचा नाही का,
हा कोणता साचा?
तो महावर्गातला सचा,
हा बर, मग
तो नाही का आपल्या घरी सारखा यायचा पुस्तक मागायला.
तो साचा?
हा
हा मग
त्या स सच्याचं मा प्रेम होतं.
प्रेम होता म्हणजे तू आताच सांगू राहिली का मला तू?
हा
हा
अहो दादा मला असं वाटलं का तुम्हाला सांगितलं तुम्ही मला मारशाल.
एवढं रामायण घडोस तर मला तो अगोदर का नाही सांगितलं?
अहो दादा मी तुम्हाला सांगणारच होते, पण त्याच्या आत तुम्ही माझं लगीन यांच्याशी जमावलं आणि लगेच लगीन लावून दिलं.
अरे पण तो लागण्याला सात महिने झाले ना, त्याच्या तुला काहीच कळत नव्हतं का? कळत नव्हतं का? हा
ते आमच्या दोघांचं प्रेम होतं ना,
अरे तुला याच्याकरता मी शाळेत पाठवलं होतं का? हा
मग शाळेतच जात होते ना मी.
अरे हा मग तुला शिकायला पाठवलं होतं का असे लपडे करायला पाठवलं होतं? हा सांग तिकडे तर टाकू रट्टा पटक्यान.
हां अहो त्याला मी म्हणत होते मा दादा लय खराब आहे, तुला एका रट्ट्यात पाणी पाहिजे म्हणले, मा नाचू सोडून दे.
हा मग मग त्याला तुला रट्ट्यात पाणी पाजलं का?
पण त्यांनी मला बळच बळच फिरायला नेलं होतं एक दिवस.
हा का?
हा
कुठे गेलती फिरायला?
फिरायला आहे ना ते नाही का तुमच्याकडून पैसे घेतले दोन हजार रुपये, तुम्हाला म्हणले मी सहलीला चालले महाबळेश्वरला, तेव्हा मी सहलीला नव्हते गेले, मी त्या सच्या संग गेले होते.
हा. हा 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 फिरायला?
हा
हा का? मग खोटं का बरं बोलली बाशी? सहलीच्या नावाखाली पैसे का बरं घेऊन गेली? हा
तुम्ही तुम्ही मला जाऊन दिलं नसतं म्हणून.
हा का?
हा
मग आता हे लग्नाला मी एवढा खर्च केला. हा
मग तुम्हाला तुम्हाला कळत नाही का काय गरज होती खर्च करायची?
कळत होतं का माझी? मला काय माहिती होतं का? मला माहित होतं. वरून बोलत उचला का ना? अगं शांती, अगं आता कसं जगाला तोंड दाखवू मी?
अहो दादा तुम्ही ना टेन्शन घेऊ नका.
अरे काय तोंड दाखवता?
दादा ऐका ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ बरं का.
हा? अगं टेन्शन नका घेऊ, मी तो टेन्शन दिलं तो मला आता. हा
तुम्ही ना त्यांच्याकडे जा परत, त्यांना माफी मागू आपण त्यांची,
काय माफी मागायची आता त्या पाहुण्याजवळ? चुका आपण करायच्या त्यांच्या काय चुका बिचारा का? हा
त्यांना म्हणा महापूरला पदरात घ्या.
हा ना घेतील ना, घेतील घेतील बाई. तो गज मारी नागी ठेसली आता. हा तो भाऊ बनकीत मला आता खाली पाहायला लावलं. हा कसं दोघा जगाला तोंड दाखव आता म्या. हा
दादा तुमचा बीपी वाढेल तुम्ही ते
नाही नाही आता बा बीपी नाही, मी मेलो तरी चालेल, मला जगाला तोंड दाखवलं मी लायकीतच राहिलो नाही आता.
असं म्हणू नका ना दादा.
नाही अजिबात नाही. तो जा तिकडे कर, तू मा घरी येऊ सुद्धा नको.
कुठं
हा मा घरात यायचं नाही तो. हा
दादा आता मी कुठं जाऊ, मला कोण आहे तुमच्याशिवाय?
तिकडे जाय आता, तुला कोण असतील नसतील त्यांनाच भेटत जाय. आता मा काही येऊ नको, तुला बाप मेला आणि मला पोर मेली, परत मा मौतीला येऊ नको, काही येऊ नको. चाल निघ निघ.
नाही नका ना दा दादा ऐका ना, ऐका ना, आपण काहीतरी मार्ग काढू ना याच्यातून.
निघते का तू? नाही काहीच नाही मार्ग काढायला.
हा
मला एवढी इज्जत गेली, मी एवढा आनंदाना हौसाना एवढे दहा लाख रुपये खर्च करून लग्न केलं का म्हटलं वानिकिरीची पोरगी मावाली, आणि तो मला हे दाखवलं या वयामध्ये मला लागत नाही आता पोर, तू मेली मला चाल निघ निघ.
ऐका ऐका ना दादा, असं नका ना करू. अहो मी तुमची एक वाणिकिरीची, तुम्ही मला लहानपणापासून एवढं तळ हाताच्या फोडासारखं जपलं आणि आता मला लांब करू राहिले तुम्ही.
अगं मी तुला तळा त्याच्या पोटासारखंच जपलं, पण तो फोड फोडली. हा नाही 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 पाय पडू नको.
आता झाली माही चूक, मला पदरा
नाही तो बाप मेला समजून घे. चाल निघ निघ नाही तर बाय
दा दादा ऐका ना, अहो दादा ऐका ना, आता आता मी कुठं जाणार मग, मी माझ्या जीवाचं काय करू का?
निघ निघ बाय निघ हा निघ. तिकडे मर, तिकडेच काही कर जाय.
अहो तुम्ही मला कधीच असे शब्द बोलले नाही दादा.
नाही नाही हा चाल निघ. मी मानित होतो माई पोर आहे, कोणाची जगाची टप्पर नव्हती पाहायची महापुरी काय, आणि तो घाण करून ठेवली आणि मला खाली पाहायला लावलं तो. चाल निघ.
परत माझ्या दारात यायचं नाही. हा येऊ नका बाय, माग जात जायचं कुठं आल्या त्या रस्त्याला नाही.
दादा
काय त्या पाहुणा बिचारा हा दवाखान्यात घेऊन आला तपासायला, अंगात शर्ट सुद्धा नाही. हा आपण त्या पाहुण्याला नाव ठेवलं आतापर्यंत. हा तेव्हा आता पोर कबूल झाली पाहुणा निघून गेल्यावर. हा पाहुणे का काय चूक आहे बिचारा का, आपलंच फेंद्र हे निघालं. हा उलट जगात मला नाक नाही ठेवलं तिनं, भाऊबंदकीमध्ये मला खाली पाहायला लावलं. हा असेच नसते झाले ते पुरवले असते. हा आता तिला घरदार आपल्या, मी तिला मेलो का ती मला मेली, परत आपल्या दारात यायचं नाही तो. हा.
काय करू आता, नवऱ्याने आणून सोडलं बापाकडं. बापाला सगळं माहिती झालं. मला लगेच म्हाताऱ्याने हाकलूनच दिलं. अजिबात म्हणू तू इकडं थांबूच नको, कुठंही तो काळं पांढरं कर. आणि नवरा तर इतका डेंजर आहे, त्याची काय चूक आहे म्हणावा. आपणच असं शेण खाल्लं आणि त्याच्या गळ्यामध्ये पडलो. आता काय करू, नवऱ्याकडून उकले, बापाकडूनही उकले. आता काय करू मी, मला आता मरणाशिवाय पर्याय नाही दुसरा. मला आता हे जीवन नकोच. आता मी कोणाच्या दारात जाऊ? आता मी ना आत्महत्याच करते, कुठंतरी इरी बारवात जाते, जीवच देऊन टाकीते, आता नकोच.